सकाळच्या डब्यासाठी आज आपण इथे पावट्या वालाची भाजी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. तर इथे मी पावशेर एवढा पावटा वाल व्यवस्थित स्वच्छ सोलून निवडून स्वच्छ पाण्याने धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर ना कढईमध्ये दोन पळ्या तेल घालायचं, जिरी मोहरी घालून घेतलेली आहे, दोन बारीक छोटे कांदे चिरून घेतलेले आणि कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा आणि तेलामध्ये आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्या. कांदा कच्चा ठेवू नका, नाहीतर भाजीमध्ये तो टसटस लागतो. तर इथे कांदा हलकासा लालसर असा आपण तेलामध्ये परतून घेतला की त्यामध्ये एक कां टोमॅटो चिरून घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे टोमॅटो घातल्यावर, म्हणजे काय होतं, मीठ घालून आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा. नंतर ना त्यामध्ये आपल्याला थोडे मसाले घालून घ्यायचे, जे बेसिक मसाले आपण नेहमी सुक्या भाजीला वापरतो तेच मी इथे घालून घेतलेले. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला आणि आपला जो मिक्स मसाला खडे मसाल्यांचा असतो तो यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्या. आणि नंतर ना यामध्ये आपल्याला थोडंसं पळीभर पाणी घाला. पाणी घालून आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला चांगला कांदा टोमॅटो गळेपर्यंत आपल्याला इथे हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. लगेच मसाला घातल्या घातल्या त्यामध्ये पावट्याच्या शेंगा अजिबात घालायच्या नाही. तर या पद्धतीने आपल्याला मसाला चांगला शिजवून घ्यायचा. थोडासा असा गरगट होईपर्यंत आपल्याला त्याला चांगला पळीने किंवा उलथण्याने असा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला पावट्याच्या शेंगा घालून घ्यायच्या. पावट्याच्या शेंगा घातल्याच्या नंतरनं आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि हलवून घेतल्याच्या नंतरनं यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतरनं आपल्याला व्यवस्थित हलवून घेतलं. पाणी अगदी आपल्याला थोडंसं घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, कारण आपण ही भाजी वाफेवरती आणि कमी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला दहा मिनटं गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला वाफेवरती छान अशी तिला शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात कोरडीशी पण नाही आहे तितकीशी किंवा तितकीशी आपल्याला पानचटसुद्धा ती नाही आहे, तर एकदम व्यवस्थित अशी ती सुकी झालेली. तर अशा पद्धतीने आज डब्यासाठी मी पावट्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आवडली लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. असेच पुढच्या.